तो पहिला माल 8 रुपये 85 पैसे या दराने त्यांचा गेलेला आहे. किती निघेल अंदाजित पहिला माल?
30 टन निघेल.
30 एक टन निघेल. तर तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता, 30 टन जो आहे जवळपास 2,65,000 रुपयापर्यंत ती रक्कम जाते. आणि पहिला माल निघाल्यानंतर जो दुसरा माल निघेल तो जर 5 रुपये या दराने सुद्धा गेला आणि 10 एक टनपर्यंतही जर तो निघाला तर त्याचंही जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर जवळपास 3 लाख रुपयाच्या पेक्षा जास्त एकंदरीत हे गणित जाते. नमस्कार शेतकरी बंधूंनो, जवळपास 1.5 एकर क्षेत्रामध्ये टरबूज या पिकाची लागवड करण्यासाठी आपल्याला किती खर्च येईल या संदर्भात थोडक्यात माहिती आपण शेतकऱ्याकडून घेऊया. आपल्यासोबत संतोष कोल्हे आहेत, त्यांनी यावर्षी त्यांच्या 1.5 एकर क्षेत्रामध्ये टरबूज या पिकाची लागवड केली होती. तर महत्त्वाचा याच्यामध्ये जो खर्च आपण औषधीवर करतो, औषध फवारणीसाठी जो लागणारा जो खर्च आहे, तर जवळपास सुरुवातीपासून त्याच्यामध्ये तुमचे हे जे खतं वगैरे जे डबे वगैरे तुम्ही सोडलेले आहेत, हे सगळं मिळून एकाच दुकानातून तुम्ही आणलेलं आहे,
एका दुकानातून. पंचरत्न कृषी सेवा केंद्र, खामगाव.
खामगाव. तर जर तुम्हाला माहीत आहे का तुमचं किती बिल झालं आतापर्यंत हार्वेस्टिंगपर्यंत?
43,725.
43,725 रुपये त्यांचं एकंदरीत बिलिंग झालेलं आहे बघा कृषी सेवा केंद्राचं. आणि या बिलिंगमध्ये हे जे वॉटर सोल्युबल खतं आहेत, म्हणजे पाण्याच्या ठिबकच्या माध्यमातून दिल्या जाणारे जे खतं आहेत हे सुद्धा आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त जे फवारणी असते, म्हणजे जवळपास 7 ते 8 किंवा 10 फवारणी याला लागल्या असेल. फवारणीचं आणि या फर्टिगेशनचं म्हणजेच विद्राव्य खतांचं आणि फवारणीचं एकंदरीत जे बिल आहे ते 43,725 रुपयापर्यंत त्यांचा गेलेला आहे. तर संतोष भाऊ, जो रोप आपण लावलं होतं त्या रोपाला आपल्याला किती खर्च आला होता?
20,500.
20,500. तर याच्यात मल्चिंग आहे ते महत्त्वाचं आहे.
हो.
मल्चिंगला सरासरी जो एक बंडल तो केवढा चालता?
1200 रुपये.
1200 रुपयाचा. किती बंडल लागले होते टोटल?
12.
12, बरोबर. जवळपास समजा 14,000 एक रुपयापर्यंत तुम्हाला मल्चिंगला मल्चिंगला खर्च आला.
आले.
त्याच्यानंतर जे आपण बेसल डोसमध्ये खत टाकलं होतं, जवळपास एक एक बॅग आपण टाकली होती. त्याच्यामध्ये 10-26-26, 20-20-0-13, single super phosphate, muriate of potash आणि मॅग्नेशियम सल्फेट जवळपास यांच्या एक एक बॅग होती. तर ओव्हरऑल जर तुम्ही न पाहिलं तर 6,000 रुपयापर्यंत ती रक्कम जाते.
6,000, हो.
त्या रुपयापर्यंत तुम्हाला मल्चिंगला मल्चिंगला खर्च आला.
आले.
याच्यामध्ये रोप एक जे रोप आहेत त्याला लागले 20,500 रुपये, त्यांना मल्चिंगला जवळपास 12,000 ते 14,000 रुपये त्यांना खर्च आला. त्याच्यानंतर जे आपण बेसल डोसमध्ये खत टाकलं होतं जवळपास 1000 रुपयापर्यंत ती रक्कम जाते.
6,000, हो.
43,725 रुपये त्यांचं एकंदरीत बिलिंग झालेलं आहे बघा कृषी सेवा केंद्राचं. आणि या बिलिंगमध्ये हे जे वॉटर सोल्युबल खतं आहेत, म्हणजे पाण्याच्या ठिबकच्या माध्यमातून दिल्या जाणारे जे खतं आहेत हे सुद्धा आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त जे फवारणी असते, म्हणजे जवळपास 7 ते 8 किंवा 10 फवारणी याला लागल्या असेल, म्हणजेच विद्राव्य खतांचं आणि फवारणीचं एकंदरीत जे बिल आहे ते 43,725 रुपयापर्यंत त्यांचा गेलेला आहे.